पण आम्ही लाडक्या बहिणीचा एकही पैसा कमू कमवू म्हणजे कमी करू देणार नाही. वेळ आलीच तर महाराष्ट्र बंद करू, पण एकही रुपया आम्ही आमच्या लाडक्या बहिणीच्या खिशातला तुम्हाला काढू देणार नाही.
आता
हा दिया है ना.
सर, नवीन सरकारचा शपथविधी उद्या होणार आहे. देवेंद्र फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. विरोधकांना अ, विधी
विधिमंडळ नेते तुमच्याकडनं कशा प्रकारे शुभेच्छा असणार आहे फडणवीस यांना विधिमंडळ गटनेता?
हे बघा, महाराष्ट्राची प्रत्येक समस्या ही शेतकऱ्याची असो, मजुराची असो, मध्यमवर्गीयांची असो, झोपडपट्टी धारकांची असो. आता मी तुम्हाला सांगतो आजचा धक्कादायक बातमी, एक एप्रिलपासून बिलांमध्ये, इलेक्ट्रिसिटी बिलांमध्ये प्रचंड वाढ होणार आहे, प्रचंड वाढ होणार आहे. आता काय सरकार आलं ना, पाच वर्षांनी बघू. लाडक्या बहिणींचे नवीन नवीन कायदे करून लाडक्या बहिणी कशा कमी होतील याची देखील तजवीज करण्यात येत आहे. निवडणूक झाली, आता काय करायचंय? पण आम्ही लाडक्या बहिणीचा एकही पैसा कमू कमवू म्हणजे कमी करू देणार नाही. वेळ आलीच तर महाराष्ट्र बंद करू, पण एकही रुपया आम्ही आमच्या लाडक्या बहिणीच्या खिशातला तुम्हाला काढू देणार नाही.
आता अटी शर्ती आता
शर्तींवरती पहिल्यांदा पैसे देण्यात आले, त्याच अटी शर्तींवरती तुम्हाला कायम पैसे द्यावे लागतील.
फडणवीसांना कशा शुभेच्छा?
त्यांनी बाहेर पडू शकतो तिजोरीवर, त्यामुळे अटी शर्ती हा अगोदर
हा आधी विचार हा आधी विचार का नाही केला? बहिणींची मतं घेऊन झाल्यावर विचार करता का? आता आता द्या, आता द्यावंच लागेल, कसं नाही देणार?
सर, महाराष्ट्राचे मंत्री मंत्रिमंडळात.
फडणवीस फड मंत्रिमंडळ.